पाहुयात पुढची बातमी. भंडाऱ्यात नुकताच लाडकी बहीण योजनेचा कार्यक्रम झाला आणि या कार्यक्रमाला अजित पवारही उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या नियोजनावरून अजित पवार गटाचे आमदार Raju Karemore यांनी तुमसर नगरपालिकेच्या मुख्याधिकारी करिश्मा वैद्य यांना धमकावल्याची ऑडिओ क्लिप सध्या व्हायरल होतीये. कार्यक्रमाच्या नियोजनावरून आमदार Raju Karemore महिला अधिकाऱ्यांसोबत बोलताना त्यांची जीभ घसरली आहे. महिला अधिकाऱ्यांना निपटवण्याची भाषाही त्यांनी केली आहे. NDTV Marathi मात्र या व्हायरल ऑडिओ क्लिपची पुष्टी करत नाहीये.
ते वैद्य मॅडम, तुम्ही माझ्या तुम्ही बदला घेण्याची भावना ठेवून राहिल्या.
काय झालं?
बदला घेण्याची भावना ठेवून राहिले म्हणतो.
नाही, विषय काय झालेला आहे?
नाही, बदला घेण्याची पुरा सला पुरे आपला आमच्या न- कामाचा सत्यानाश करून राहिले तुम्ही.
काय विषय झाला दादा?
तुमच्या तुमच्या एका तरी कर्मचाऱ्याला सहकार्य केलं का?
दिवसभर तिथे ग्राउंडवर होते आज.
नाही, अरे कोण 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 आहे साला, कोण आहे? माझ्या माझ्यासमोर पाठवावर, मी पटांगणावर दिवसभर आहो. एक तरी कर्मचारी भेटला का सांगा ना.
रामटेके म्हणून होते. रामटेके म्हणून होते, अग्निशमनच्या गाड्या पाठवल्या.
हा, खूप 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 मायगात पडेल तुम्हाला, खूप मायगात पडेल, सांगून राहिलो तुम्हाला.
म्हणजे समजलं मला, बदला का बरं म्हणजे समज.
पुरा बदला. अरे तुम्ही फेल करावचा म्हणजे किचड करावचा, हा करावचा, त्याला परेशान करा. अरे नाही जमत नाही सांगायला पाहिजे होतं ना. आमच्यात दम आहे, आमच्यात ताकद आहे काम करावची, आपला आपला कार्यक्रम करावची. मला वाटलं चांगले असाल तुम्ही, तुम्ही विकारग्रस्त आहात तुम्ही,
दादा, त्यांना त्यांना सकाळपासून सगळं सांगितलं मी.
विकारग्रस्त आहात तुम्ही. जास्त बकबक करा नको. विकारानं भरलेले आहात. निपटवणीच मी तुम्हाला निपटवून दाखवतो.
विषय काय आहे हे मला समजलं नाही.
हा, अरे काय चालेल का तुमच्या का केलं तुम्ही सत्यानाश? म्हणजे आपला त्याला आपला सहकार्य करायला सोडून पुरा सत्यानाश करावच्या.